मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गेल्या 4 वर्षांपासून राहुरी नगर परिषदेचा कारभार प्रशासकाच्या मार्फत चालवला जातो. मात्र या प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये शहरामधील नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा मिळत नाहीयेत. शहरामधील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे शहरामधील नागरिकांमधनं नगर परिषद प्रशासकाबाबत संताप व्यक्त केला जातोय. गेल्या 4 वर्षांपासून राहुरी नगर परिषदेमध्ये प्रशासक कारभार पाहत आहे. प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये राहुरी शहरामधील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. काही महिन्यांपूर्वी शहरामध्ये भूमिगत गटारीचं काम करण्यात आलं. त्यामुळे शहरामधील प्रत्येक रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे झालेत. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठतं, सर्वत्र चिखल होतोय. परिणामी वयोवृद्ध नागरिकांना रस्त्यानं चालणं देखील मुश्किल झालंय. तसेच खड्ड्यांमुळे वाहनांचे छोटे मोठे अपघात देखील होण्याचं प्रमाण वाढलंय. छोटे मोठे अपघात होऊन अनेक जणांना दुखापती होत आहेत. मात्र अद्याप नगर परिषद प्रशासन याची दखल घेत नाहीये. सध्या गणेश उत्सव सुरू आहे, त्यामुळे शहरामधील रस्त्यांवरती नागरिकांचे मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू आहे. मात्र खड्ड्यांमुळे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. 6 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे मिरवणुकीला मोठ्या प्रमाणात बाधा येऊ शकते. त्यामुळे शहरामधील रस्ते तातडीनं दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी शहरामधील ज्येष्ठ नागरिकांनी नगर परिषद कार्यालयामधील अधिकाऱ्यांकडे केली आहे. तर यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंतराव झावरे, प्रकाश दहिवाळकर, अशोक पवार, संतोष डागवाले, दीपक बारगळ, दीपक चव्हाण, तुकाराम वायळ, बंडू आनंदकर, अनिल लुक्कड, विश्वास बुऱ्हाडे, मुकुंद मिसाळ तसेच प्रफुल्ल उदावंत, बबनराव लांडगे, राजेंद्र होडगर, सुभाष दहाट, मारुती खरात, शामराव ढोकणे, गजानन तारडे, आकाश तनपुरे, अनिल निमसे, प्रशांत घोडके, मधुकर गाडे, अरुण ताकटे तसेच गंगाधर वराळे, विलास उदावंत, अनिल डावखर, राजेंद्र मुंडलिक, कृष्णा ढाले, प्रीतम बोरा, दिलीप सरोदे, रणजित काळे, रवींद्र दरक, शिरीष सुराणा तसेच अनिल निकम, विलास आभारी, प्रवीण राऊत, नितीन गोसावी, गणेश भाटिया, श्रावण साळवे, दीपक चव्हाण, ज्ञानेश्वर पोपळगड, लक्ष्मीकांत बनसोडे, बाळासाहेब म्हसे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
ची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. कुठलाच रस्ता चांगला राहिलेला नाही आणि त्याच्यात आता पाऊस चालू आहे, मोठमोठे खड्डे पडले. सर्वसामान्य नागरिक, लहान मुलं किंवा आपल्यासारख्यालाही नीट चालता येत नाही, अपघात होतात. तर आमची अपेक्षा आहे की तातडीने त्या रस्त्याचे कामं सुरू करावी. आमची जी भावना आहे ती मुख्य अधिकारी साहेब यांना कळवा तातडीने, नाहीतर मग सनदशीर मार्गाने आम्हाला आंदोलन करावं लागेल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.